माझा जॉब झाला आहे आणि त्यांचा तपासाचा फक्त तपास करत आहेत आम्ही जेव्हा विचारतो तेव्हा आमचा तपास चालूच आहे पण किती दिवस आता कंप्लीट आज तीन महिने झाले दादानी एसआयटी मुख्यमंत्री दादा म्हणजे आय एसआयटी त्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांची भेट घडून आणून मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते एसआयटी स्थापन झाली तरी पण आता तीन महिने झाले तरी एकही आरोपी निष्पन्न नाही म्हणल्यास आपण न्यायाची कशी अपेक्षा करायची अदोकरच माझा इथल्या स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही कारण पहिलं त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून काही तपास थांबवला ती त्यांची त्यांना माहिती पण आता जे पंकज कुमार सर एवढा विश्वास टाकून आपण त्यांना नेमणूक करून आहे मुख्यमंत्री साहेबांकडून मग त्यांनी पण लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करावे त्यांनी आम्हाला न्याय द्यावा म्हणजे विश्वास तर आहे विश्वास आता पंकज कुमार सरांवर बिलकुल सगळा विश्वास आहे पण तीन महिने झाले ना तरी पण आरोपी आ, आ का अटक होत नाही हा प्रश्न आहे ना विश्वास तर आहेच त्यांच्यावर पण ते काहीच म्हणजे काहीच फॉलोअप देत नाहीत ना तपास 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 जसे पहिले पोलीस होते तसेच हे पण तपास तपास म्हणून मी त्यांना भेटायला ताईंना मी दिवाळीमध्ये जेव्हा एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मी पूजन होत्या त्या त्या दिवशी दोन वर्ष कंप्लीट झाली होती ह्यांचा मर्डर होऊन मग मी ताईंना मेसेज केला की मला मोठ्या साहेबांना शरद चंद्र पवार साहेबांना भेटायचं आहे ताई कारण म्हणजे आरोपी अजून निष्पन्नच ना नाही म्हणतायत मग असा आपला पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून जाऊ नये म्हणून मी शरद चंद्र पवार साहेबांची भेट घेण्यासाठी मी ताईंना मेसेज केला होता ताई म्हणल्या आम्ही इथे नव्हत मानला मुंबईला गेलेला आहोत पण जरी मी बीडला येईल तरी मी कॉल करून तुम्हाला बोलून घेईन मग आज ताईंनी मला सकाळी कॉल केला की मी बीडला आलेले तत्काळ ताईंच्या भेटीला आले ताईंना एवढंच म्हणले की जे पंकज कुमार सर आपण मुख्यमंत्री साहेबांच्या हाती जी एसआयटी स्थापन करून घेतली आहे त्याच्यातून आम्हाला म्हणजे आम्हाला जे वाटत तशा पद्धतीनं म्हणजे लवकर आरोपी निष्पन्न करत नाहीत यासाठी तुम्ही फॉलोअप घ्या त्यांचा अजून ताई बी एस पी सरांना बोलल्या नंतर पंकज कुमार सरांना पण बोलल्या आणि आता पंकज कुमार म्हणजे ह्या आठवड्यात येणार आहेत पंकज कुमार सर नंतर सर मला भेटतील फॉलोअप सांगतील मी ताईंना कशा पद्धतीने एवढंच फॉलोअप घेणार काय हो आज ताईंनी मला म्हणजे ताई पहिल्यापासून माझ्यासोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात पहिल्यापासूनच मोठ्या बहिणी बहिणीसारखंच आहे तर जेव्हा ताईंनी माझी पहिल्यांदा भेट घेतली तेव्हापासून ताई माझ्यासोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात माझा फॉलोअप सारखा घेत राहतात सारखं मला मॅसेजद्वारे बोलत राहतात आता शिक्षणाच्या बाबतीत बी मी ताईंना बोलले आहे ताईंनी मला सांगितलं आहे ते पत्र देऊन शिक्षणाची प्रोसेस करत बोललेले आहेत एवढंच की जसं त्याचे पप्पा मोठे झाले असत त्यांनी त्यांना प्रेम दिलं असत त्या पद्धतीने त्यांनी ए आय वर फोटो बनवला आहे त्याच्या पप्पाचा आणि त्यांनी आज स्टेटस पण ठेवला आहे की पप्पा प्रत्येक दिवसाची सुरुवात तुमच्यापासून त्यांनी आज स्टेटस पण ठेवला आहे जे त्यांना म्हणजे मोठ्यापणी जे आधार मिळणार होता त्यांनी ए, ए आय मार्फत त्यांची ही भावना व्यक्त केली आहे मुलाने प्रवीण mm. दोन नंबरच्या मुलाचा आज बथडे आहे फोटो त्याने केला आहे ए आय वर हा हा छोट्या मुलानं केला आहे पंकज न म्हणजे मोठे झालेस पप्पा आपल्याला कसे पप्पाने आपल्याला कसा दिला असतात ए द्वारे तीस म्हणजे त्यांची भाऊना ते व्यक्त करतात एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट